हॅलो सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर आजचा ब्लॉग आपला कशावर आधारित नाही आहे. हा ब्लॉग फक्त माझ्या मुलाच्या शिक्षणाच्या आधारित आहे. कारण आता आम्ही चाललेलो आहे मुलाची शॉपिंग करायला. कारण आता मुलाचं कसं आहे, शाळा चालू होती सोमवारपासून, म्हणून आता आपण शॉपिंग करावं म्हणलं. त्यामुळे आता आम्ही शॉपिंगला चाललो आहे. पण शॉपिंग कुठं करणार आहे, काय करणार आहे, कशी करणार आहे, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतेच आहे. पण व्हिडिओ आपले थोडे थोडे सगळे ॲड होतील, फक्त सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता आपण आपण चाललेलो आहे डीमार्टला. तिथं पाहूया आपण कसं आहे, काय आहे, काय काय घेणार आहे. घरी आलं पुन्हा ब्लॉग बनवूया. आपण कायसाठी आलो डीमार्टला? शॉपिंग करायला, वडापाव खायला आले. आता पोरांची काय गरज आहे आपल्याला? लय आपल्या पोर आहे डेगून. हा आपण कायसाठी आलो इथं?
शॉपिंगला.
तीन काय आहे आमच्या
नको तो.
एकशे साठला परवडते की मग?
नको तो पण.
तिकडे एकशे एकोणीस, एकशे साठ. विचार केला विचार केला ना, हा एकशे एकोणीसला आहे, हा एकशे साठ रुपयाला आहे.
पण तो खराब होतो लगेच.
चला मग घ्यायचं आपलं. चला बाय. फरक
तर चल. तिथं नाहीत त्या, त्या नाहीत चांगल्या. ए कशाला उघडलंय?
सोमनाथ उघडे नाही आपल्याला इन्कम दिला महिन्याला बरी प्यायला आपल्याला ऑफिस बघायला लागलं आता कामाला जायचं. चला तीन घेऊ. नंतर नंतर करू का मी? कोणती घ्या?
कोणची घ्यायची ती घे.
आठवण मग कोणती?
ती नाही बा, ये ना ती.
ती तयार नाहीये.
काय करायचं? द्या एक तिला. आईस्क्रीम खातो आता आम्ही चाललोय घरी. हे पोंगे काय खाते तू? सांग काय खाती? या म्हणा खायला. नीट खा मग आता या गोष्टी. या माझ्या मैत्रीण बघणार नाही, पण बघितलं बघितलं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. ए याच्यात गेल ती पोरगी गावायची नाही बरं का. शिगले गाण पाण्यातून चालले ग आपण. भारतीय डाक. हा बेळी जो. आता आहे ना काय काय शॉपिंग केली ते पाहूया. हिंदवीचा सर्वेचा ड्रेस आहे हा. हिंदवीचा हा पण ड्रेस, कारण फ्रॉक टाईप आहे त्यांना. हिंदवीचा ड्रेस, हे त्यांचे सॉक्स. हा झाला हिंदवीचा ड्रेस आणि सर्वेची कपडे. हा बेल्ट आणि टिफिन बॅग आणलेले आहे. आमच्या बाच्या पोरांना आहे ना सहा सहा महिन्याला टिफिन बॅग लागतात. अशा टिफिन बॅग आणलेल्या आहे मी दोघांना दोन आणलेत. ह्या टिफिन बॅग. हिंदवीला ही मस्त अशी सॅक आणलेली आहे, कारण सर्वेची मागच्या वर्षी सॅक तशीच आहे, त्यामुळे त्याला काही बॅग आणली नाही. ही सर्वेची बॅग. हे दोघांना दोन रायटिंग पॅड आणले सर्वेशला हिंदवीला, कारण माझी मुलगी आता पहिलीला गेली, मुलगा चौथीला गेला, त्यामुळे ती पण आता मोठी झाली. दोघांना दोन बॉटल आणल्यात, कारण सर्वेशला आणलं तर हिंदवी म्हणते मला हेच पाहिजे, त्यामुळे सगळं दोघांना सेम आणलेलं आहे. दोघांच्यात मी कधीही भेदभाव करत नाही. हे दोन टिफिन आणले हिंदवीला आणि सर्वेशला.
ही बॉटल आणली आम्ही अशीच सहज बॉटल आणली अशी, कधीतरी बाहेर गेलो प्यायला पाणी. आता माझा मुलगा चौथीला गेल्यामुळे त्याला सिस पेन्सिल तर नाही आहे. त्याला जे दोन प्रकारचे पेन आवडतात हे दोन मी पेनचे त्याला डायरेक्ट बॉक्स आणलेले. तर माझ्या मुलांना माझी बहीण, दाजी, माझे आईवडील, माझा भाऊ कधीच कमी करत नाही. मी कुठेही कामाला नाही जात तरी माझी घरची आम्हाला काही कमी पडून देत नाही. असं म्हणतात ना की बाप नसला तरी चालतो पण आई लागती, मग तसंच माझ्या मुलांच्या बाबतीत आहे. मी कुठेही कामाला न जाता सगळं माझी बहीण, दाजी, आई वडील करतात. सर्वेश म्हणलं होतं मला कंपास नको आहे, मग त्याला एक छान असं पाऊच आणले, पेन पेन्सिल ठेवायला. हिंदवीला कंपास आणली. आता माझी हिंदवी आता बालवडीत नाही राहिली, आता पहिलीला गेल्यामुळे तिला सिस पेन्सिल, हे रबरचं बॉक्स आणि सिस पेन्सिल डायरेक्ट हे आणले. आणि मुलांना आता शाळेतूनच मिळणार आहे वह्या पुस्तकं सगळं. तिथं आपल्याला फक्त शाळेमध्ये पैसे भरायला लागतात, सगळं शाळेतून मिळतं हिंदवीला. आणि त्याला मग आता कसं आहे, ट्युशनला जाणार आहे सर्व ट्युशन आहे त्याला पहिलीपासून ट्युशन लावलेली मी, त्यामुळे ट्युशनला जायला त्याला हे नोटबुक आणलेले आणि हिंदवीला ट्युशनला हे बुक आणलेले. तर अशी आमची झालेली आहे शॉपिंग. कशी वाटली नक्की कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, तो आपण शॉपिंग करून आलेलो आहे. ही बघा शॉपिंग भरपूर, हीच ते माझं एवढं एवढी शॉपिंग आहे तीच झालेली चार ते पाच हजाराची. प्लस सर्वेचं ॲडमिशन पण आजच केलं, हिंदवीचं पण ॲडमिशन झालेलं होतं. त्यामुळं हा व्हिडिओ आपण आहे कंटिन्यू करू व्हिडिओ, कारण ह्या व्हिडिओमध्ये आत्ता सर्वेचं ॲडमिशन आज झालं, कारण चौथीला गेल्यामुळं दरवर्षी ॲडमिशन घ्यावं लागतं. तर आज हिंद सर्वेचं ॲडमिशन झालं आणि एक सहा पंधरा दिवसापूर्वी हिंदवीचं ॲडमिशन झालं. म्हणजे माझी मुलगी हिंदवी ही आता पहिलीला गेलेली आहे, त्यामुळे तिचं पण ॲडमिशन झालं. सर्वेचं आज ॲडमिशन पूर्ण झालं. प्लस त्यांचं आता सर्वेचं सांगितलं की शाळेतून वह्या पुस्तकं वगैरे सगळं मिळणार आहे, तर शाळेमध्ये आपल्याला पैसे भरायचे आहेत त्याच्या वह्या पुस्तकांचे. आणि हिंदवीचं राहिलं विषय, हिंदवीचा विषय राहिला तर हिंदवीचं पण ॲडमिशन आपण भरलेलं आहे, तर तिचे काय पैसे वगैरे राहणारे पुस्तकाचे वह्यांचे ते पण आपल्याला शाळेमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे सगळं शाळेतून भेटणार आहे. मग वह्या पुस्तक त्यांना काय आणली नाही मी आज, बाकी सगळं घेऊन आलेली आहे. आणि हां, काल आपल्याला एक कमेंट आली होती, सोमनाथ दरगुणेच केली, कारण त्याची लायकीच ती, म्हणलं तो तेच करणार. कारण जे आपण आता मुस्कानचे चाललेले आहेत सगळे रेकॉर्डिंग, तर आपले हे यूट्यूब जो आहे तो यूट्यूब आपण कशावरून टाकलेला आहे की बाबा माझी पूर्ण लाईफस्टाईल, म्हणजे माझं जे लाईफमध्ये सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे त्या गोष्टी उद्देश अजून चाललेल्या आहे की आजपर्यंत ह्या टोकाला मी आईवडिलांची इथं कशी राहायला आलेली फार, ह्या गोष्टींचा माझा अंत कसा झाला आणि माझा शेवट काय आहे हे मी दाखवते. तर सोमनाथ दरगुडे काल H W one two three four ह्या आय डीवरून त्यांनी कमेंट केली होती नालायकानी की हे रेकॉर्डिंग कधीच आहे ते पण सांगणार, तू रांडे वगैरे. मी रांड असते तर मी आईबापाच्या दारात राहिलेच नसते सोमनाथ एकनाथ दरगुडे. तर मी पण तुझ्यासारखे असे धंदे करत बसले असेल, लोकांच्या रुमांनी राहिले असते. पण मी माझ्या आईबापाच्या दारात राहतीये, माझी बहीण मला पैसा पुरवतीये, माझे दाजी मला पैसे देतात आहे, माझे आईवडील, माझा भाऊ. ही तू जी मुलं काढलेत ना ती मुलं माझे आईबाप सांभाळतात, हे ध्यानात ठेव. तू फक्त काढून द्यायचं काम केलं आणि दुसरं रांडा धरलेलं आहे. आणि तू म्हणतो हे रेकॉर्डिंग, तर हे हे रेकॉर्डिंग पण कधीपासून झालेलं आहे आपलं, जो माझ्या आयुष्याची वाईट परिस्थिती चालू झालेली हे रेकॉर्डिंग आहे. तर तुम्हाला पुढं पुढं कळणच काय काय घडत गेलं, काय काय गोष्टी घडल्या. परत मी त्याच्यासोबत गेले, परत आले, परत त्यांनी आता नगरला एक रान ठेवलेली आहे, ती पण रान नवऱ्याला सोडून दिली, दोन पोरं हात सांभाळते भिकारी, ते पण रेकॉर्डिंग आहे. म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप चाललेलो आहे, जे माझ्या आयुष्यामध्ये घडले त्या गोष्टी चालू आहे. तर मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता रुटीन माझं डेली रुटीन पण राहील, कारण आता उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत, कारण आता सर्वेची इंद्रियाची पण स्कूल असणार आहे, त्यामुळे डेली रुटीन तुम्हाला मी पहिले दिवस माझ्या मुलांच्या शिक्षणाचा कसा असणार आहे ते पण मी दाखवीन. तर माझे ब्लॉग कंटिन्यू करत जा. आणि सोमनाथ दरगुडे, तू कितीही घाण घाण कमेंट केल्या मला काही फरक पडणार नाही आहे, कारण तू नीच आहे, नीचेच राहणार आहे. मला पण माहीत नव्हतं की तुम्हाला मारायचे कसे प्लॅनिंग केले ते, मुलगी झाली तुझे प्लॅनिंग चालू झाले हे मला आत्ता कळतं ते. तर आपण नेक्स्ट टाईम पाहूया, डेली रुटीन पण पाहू. आणि सोमनाथ दरगुडे तिकडं राहून गावच्या पोरांना मारायचे कसे प्लॅनिंग करतो हे पण पाहू. आणि जे तुम्ही म्हणता रेकॉर्डिंगचं, रेकॉर्डिंग स्वतः सोमनाथ दरगुडेचं माझ्याकडे मेमरी कार्ड आहे, त्यांनी स्वतः मेमरी कार्ड दिलेले, तुला जे करायचे ते कर, मी घाबरत नाही. आणि हा खैसे बैलच म्हणावं लागेल, हा बैलाचे रूपांतर असल्यामुळे याला काय करणार आहे काय नाही. चला मग नेक्स्ट ब्लॉग आपण पाहूया नेक्स्ट टाईम. भरभरून प्रेम द्या, असंच मला सपोर्ट करा. आणि मी पण कोणाची तरी बहीण आहे, आई आहे, मुलगी आहे, ह्या उद्देशाने कुणी कुणाला वाईट कमेंट करू नका. आणि एकच नासका कांदा म्हणजे सोमनाथ दरगुडे येतो कमेंट करून जातो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.